बीड जिल्ह्याच माघासले पण मागच्या दहा वर्षापासून केंद्रात तुमचं सरकार राज्यात तुमचं सरकार बीड जिल्ह्यात पालकमंत्री तुम्हीच आणि आता पण तुमचा भाऊच जे तुमच्यासाठी प्रचारला येते ते म्हणतात की आमच्या बीड जिल्ह्याची मागासलेपणाची ओळख घालवायची मग तुम्ही दहा वर्षात का घालवली नाही या बीड जिल्ह्याच्या जनतेला तुम्हाला सांगावं लागेल की आम्ही मागासलेपणासाठी काही करू शकलो नाहीत आमचं आम्ही निष्क्रिय आहोत या बीड जिल्ह्याला तुम्ही सांगावं लागेल हा तुम्ही आता म्हणता आमचे पालकमंत्री महोदय म्हणतात की मला माझ्या ताईंना निवडून आणायचंय आणि त्याच्यासाठी तुम्ही ताईला मतदान द्यायचंय ताईला का मतदान द्यायचंय तर ताई मोदी साहेबाच्या खांद्याला खंदा लावून दिल्लीत काम करतील आणि त्यांचं काम असं आहे की विकासाची गंगा बीड जिल्ह्याला आणतील मी म्हणलं साहेब तुमच्या लहान ताई साहेब काय आमच्या रजनीताईच्या खांद्याला खांद्याला लावून बसवतो का आमच्या सुप्रियाताईच्या खांद्याला खांदा लावून बसवतो त्याही केंद्रात दहा वर्ष झाला प्रतिनिधी करतात त्यावेळेस नरेंद्रभाई मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत मग तुम्ही का विकासाची गंगा या बीड जिल्ह्यात आणलेली नाही याचा उत्तर तुम्हाला द्यावा लागेल प्रत्येक गोष्टी कुठल्या विषय कुठं नेतात याच तारतम्य नाही आदरणीय साहेबांनी आमच्या पालकमंत्री महोदयांनी सांगितलं कि मला या बीडचा खासदार कशासाठी पाहिजे कि म्हणले या अंबाजोगाईला हो रेल्वे आणण्यासाठी पाहिजे आदरणीय पालकमंत्री महोदय तुमचं सरकार आज पण दिल्लीत चालू आहे निवडणूक असली तरी या निवडणुकीच्या काळात सुद्धा आचारसंहितेचा भंग न होता एखादी गोष्ट तुम्हाला करता येईल रेल्वे ज्या घाट नांदुरून तुम्ही अंबा आणायची म्हणतात त्या घाट नांदूरकरांची मागणी तुमच्या विधानसभेत ते गाव येते त्यांची काय मागणी तर आम्हाला एक थांबा वाढवून द्या त्या गाडीचा थांबा सुद्धा वाढून देत नाही तुम्ही आणि तुम्ही म्हणतात आम्ही इकडे रेल्वे आणू आमच्या जन्मापासून रेल्वेचं राजकारण फार आमची पिढी गेली या बीड जिल्ह्यामध्ये नगर टू परळी दोनशे एकसष्ट किलोमीटरचा मार्ग आहे रेल्वेने डिक्लेअर केलंय की कि नव्याण्णव किलोमीटर फक्त मंजूर झालाय म्हणजे काम पूर्ण झालंय पंधरा वर्षात नव्याण्णव किलोमीटर होते पुढचं दोनशे एकसष्ट एक किलोमीटरच्या उर्वरित राहिलेलं अंतर करण्यासाठी पंचवीस वर्ष म्हणजे पहिली एक पंधरा पिढी गेली आणि दुसरी पिढी पंचवीस वर्ष आमची रेल्वे कंप्लीट करायला तुम्ही लावणार वारे तुम्ही आणि आता तुम्ही म्हणतात की आमच्या ताई साहेबांनी खूप काम केलं खासदार ताई साहेब खासदार ताई साहेबांनी एवढं काम केलं एवढं काम केलं की बीड जिल्ह्याला जो देशाच्या सभागृहात गेल्याच्या नंतर खासदार फंडाचा निधी मिळतो तो निधी सुद्धा तुम्ही खर्च करू शकला नाहीत मी बी म्हणलो असतो लावर ती कॅसेट पण आता टाइम नाही तर ती बी कॅसेट आहे मीडियाने डिक्लेअर केले की या कार्य कार्यसम्राट खासदार दभंग खासदार अरे दभंग शब्दाचा अर्थ काय आहे तुम्ही काय म्हणतात आदरणीय आमच्या मोठ्या ताई साहेब बोलता बोलता म्हणल्या की मी शेतकरी हा दोन कारखाने चालवतो आणि या शेतकरी पुत्र उद्योजक कसा झाला असं पालकमंत्री म्हणले परवा बोलता बोलता त्या म्हणल्या कि मला शेतकरी पुत्र नाही शेतकरी मित्र व्हायचंय हो माझे वडील शेतकरी आहेत शेतकरी होते त्याचा मला रास्त अभिमान आहे शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला अभिमान वाटत आहे शेती हा माझ्या वंश परंपरेने माझ्याकडे व्यवसाय आला आहे तो व्यवसाय मी करतोय त्याच्यानंतर मी उद्योजक आहे आहे उद्योजक नाही असं म्हणलं पण तुमच्या वडिलांनी महाराष्ट्रामध्ये सव्वीस सारखा का कारखाने उभे करायला घेतले किंवा चालवले त्याच्या ताई साहेब तुम्ही झिरो केलं त्याचं उत्तर बीड जिल्ह्याला द्या आणि आदरणीय धनंजय मुंडे साहेब तुम्हाला बिलच एवढी एवढी आहे कारखाना म्हणले एक कारखाना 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 घेतला एक कारखानाच चालवायला आंबा कारखाना आणि परत बी देऊन टाकला बाबा काल चार या मा आठ दिवसात आता ते कारखाना घेतला आणि यावर्षी बंद ठेवला मग घेतलाच कशाला होता दिला का त्याच्यावर पुन्हा बघू का दिला नसता दिला तर पुन्हा आणखी एखादा येता म्हणला असता मी तुमचा प्रचार दिला मग हे निवडणूक मध्ये काही देते आणि बोलतात मात्र रेटून मग मा या गोष्टीचा विचार करा की आदरणीय पालकमंत्री महोदय आणि आदरणीय माझे पालकमंत्री महोदय ज्या माझ्यासमोर उमेदवार आहेत त्यांना माझा जाहीर या अंबानगरीच्या पुण्य नगरीतून नगरी तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही जर खरच बोलत असलात खरंच वागत असलात तर या परळी विधानसभा मतदारसंघात मी परवा गेलो होतो त्या परळी विधानसभा मतदारसंघातल्या सिरसळा सर्कल मधल्या गावातील कमीत कमी पंधरा ते वीस गावच्या लोकांनी सांगितलं वडवणी गावात आज होतो जिम्मेदारीने सांगतो इमाने इद्वारे सांगतो की तिथले लोक काय म्हणतात आदरणी साहेब तिथले लोक गोर गरीब ज्या मजुरांनी ऊस तोडलाय ज्या मजुरांचे वाहनदारांचे पैसे तुमच्या कारखान्याकडे करोडो रुपये आहेत तळमळीने लोक म्हणतायत डोळे पाणी आणून सांगतायत की वद्यनाथ कारखान्याकडे माझे एवढे पैसे आहेत दोनशे दोनशे रुपये कुणाचे तीन लाख कुणाचे चार लाख कुणाचे पाच लाख अरे ते पैसे अगोदर द्या त्याच्यानंतर एवढा खर्च करा निवडणुकीवर लोकांचे पैसे कसं काही वाटत नाही तुम्हाला लोकांचे एवढे पैसे ठेवून तुम्ही मतदारसंघात जाता फिरायला लोकांनी जॉब विचारला तर त्याच्यावर पार गुन्हा दाखल आदरणीय पालकमंत्री महोदय परत मी इकडे आलो नांदूर सर्कल मध्ये नांदूर सर्कलच्या गावागावात फिरत असताना तिथले लोक म्हणले पनगेश्वर कारखान्याला आम्ही ऊस दिला आम्ही नोकरी करत होतो आम्ही वाहतूकदार ठेकेदार आहोत आमचे पैसे कारखान्याकडे फणगेश्वरच्या कार्यसत्रात काही लोक एक तर पट्ट्यामध्ये त्यांनी चालवला एक वर्ष दोनशे रुपयानं त्यांचं बिल दिलं नाही असं लोक म्हणतात आणि मग तुम्ही कुणाकुणाचं काय काय बुडवता आणि मग आता कसं चालल एकदा तरी या लोकांना जॉब द्या की आम्ही खरे बुडवू आहोत हा बजरंग सोरणे कुणाचा बुडवा नाही गेली सलग अकरा वर्ष झाला मी साखर कारखाना चालवतो आणि बीड जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यात चांगला भाव नव एक नंबरचा भाव द्यायचं काम मी करतो आणि तुमच्या इथं उठले इथं बसलेले जेवढे कुणी असतील किंवा जिथून कुठून ऐकत असेल त्याच्या एकाही माणसानं म्हणलं की माझं बिल या बजरंग सोनवणे दिलं नाही तर आदरणीय साहेबांची माफी मागून मी निवडणूक होईल काय बोलताय तोंड वाहतूक ठेकेदार नाही माझ्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याचा चा, पगार मी वेळेत देतो आणि तुम्ही काय करताय तुम्हाला काय चालवता येत आहे आणि तुम्ही म्हणतात की बजरंग सोनवण्याची स्थिती कशाची आहे मला बघावं लागल आदरणीय मुंडे साहेब पंधरा वर्षे काही तुम्ही पट्टी बांधली होती माझ्याबरोबर तुम्ही आम्ही संसार केलाय आता संसार म्हणलं की नवरा बायकोचाच नाही मित्र मित्राचा मित्रा सुद्धा होऊ शकतो हा मग तवा दिसला नाही का मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही असं म्हणताय की मी पवार साहेबाला सांगून या बजरंग सोनेला उमेदवारी दिली पहिल्याच बाईटमध्ये म्हणलात पहिल्याच बाईटमध्ये आणि तो तिकडे झाला गेला तुम्ही दिली मला उमेदवारी म्हणताय साहेब तर मग तुम्ही उमेदवारी दिली त्यावेळेस मला माझ्या शेतीत काय फिक दिसलं नाही तवा कशी दिली दोन हजार एकोणीस ला तुम्ही मला उमेदवारी देताना बजरंग सोने खूप चांगला आहे असं सांगितलं आणि आज कुठं बिघडलं की बजरंग सोने फला नाही बिस्तानाय अरे खरी गुंडगिरी दादागिरी कुणाची असल परळीच्या मैदानात येऊन सांगल याच्याकड माझे कागद आहेत पुरावे आहेत परळीच्या नगरपालिकेमध्ये फक्त आणि फक्त कागदावरच विकास यांनी केला हे जर खोट असेल तर तुम्ही म्हणाल त्या चौकशीला समोर जाईल सिद्ध करून दाखवाल तुम्हाला तुम्ही आमच्यावर काय बोलता अरे गोदावरी मध्ये केंद्रेकर नावाच्या कुणाच्या चाळीस चाळीस गाड्या चालतात तुम्ही कुणा कुणाला दाब देत आहे आणि आदरणे साहेब तुम्ही काय म्हणताय की तुझ्या गाडीत गांजा ठेवेल तुझ्यावर केस करेल किती लोकांवर करणार या बीड जिल्ह्यातल्या एकवीस लाख मतदारावर तुम्ही केस करणार तुम्ही परत आलात पहिल्याच दिवशी उमेदवार महोदया आताच्या खासदार ताई साहेब आणि आमचे पालकमंत्री भाऊ साहेब गडावर आले आणि तिथं काय बोलले बीड जिल्ह्यातली जनता उघड्या डोळे ऐकते तुम्ही म्हणलात की आम्ही तिघ एक झालो आम्ही तिघ मिळून बीड जिल्ह्यातल्या ले जनतेचा प्रारुब्ध ठरवणार हा अरे कुठं बीड जिल्ह्यातली जनता आमच्या तुमच्या आमच्या सारख्या नेत्यांची कार्यकर्त्यांची प्रारुब्ध ठरवायची ताकद बीड जिल्ह्यातल्या जनतेत आहे नेत्याच कुठल्या जनतेचा प्रारुभ ठरायची ताकद नाही या स्वाभिमानी जनतेला सन्मान करण्याचं काम शिका तुम्हाला तुमच्या पुढे त्यांचा सन्मान कधी करता येईल या विराट सभेमध्ये साहेब खुड खुर्चीवरली सभा नाही बैठक आहे खुर्ची आणि तेवढे दुप्पट उभे आहेत जितवर दिसल तितवर माणसं आहेत ह्याचं काय प्रतीक आहे आदरणीय साहेब जरा दमाने घ्या म्हणलो लोईच घाई झाली चार जून कधी येतो आणि माझ्या बहिणीचा पराजय झाल्याला मी कधी बघतो असं आमच्या साहेबांना नरेंद्र नरेंद्रभाई मोदी आदरणीय या देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी आमच्या अंबानगरीत येऊन काय सांगायला पाहिजे होत आणि दबाव टाकला आदरणीय भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मला सांगायचंय की मी ज्या वेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संसदेत जाईल त्यावेळेस मुस्लिम समाजासाठी डहल म्हणून उभा राहील असा शब्द तुम्हाला सर्वांना देतो या तुमच्या खासदारताई आणि आमच्या आता असणाऱ्या मंत्री महोदय भाऊ तुम्ही कुठेतरी एखाद्या गोष्टीसाठी बोललात ज्या धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं शब्द पाळ ज्या मुस्लिम समाजाला संरक्षण देतो म्हणून तिथंच म्हणल्या होत्या त्या स्टेजवर पंकजा मलल्या मुस्लिम समाजाला सा संरक्षण देते आणि तिथेच त्यांचे नेते काढली होती चौदा सांगितलं की शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देणार कोणच नाही कुठला शब्द पाळला तुम्ही आरक्षणावर बोलला नाही तुम्ही कशावरच बोलला नाही दहा वर्षामधून तुम्ही कुठलंही काम या जिल्ह्याला सांगा असं केलं नाही पण तुम्ही उंची उमेदवाराची काढता माझी आणि यांची उंची कशी होईल म्हणता का मी शेतकऱ्याच्या पोटाला जलमलो गरिबीत जन्म झाला म्हणून माझी उंची कमी आहे माझी उंची ब्याण्णवला मी राजकारणात आलो तेव्हापासून मी राजकारणात जातोय आदरणीय ताई साहेब तुम्ही नऊ मध्ये आलात आदरणीय भाऊ साहेब तुम्ही दोन मध्ये आलात त्याच्यामुळे तुम्ही बीड जिल्ह्याला दोन ला माहीत झालात मी माझ्या तालुक्याला तरी दोन हजार ब्याण्णवला माहीत झालो होतो त्याच्यामुळे उंची आमची कुटुंब असतात तुम्ही काहीतरी बोला विश्वासनं बोला या बीड जिल्ह्याला सांगा हे काम केलंय आणि ताई साहेब परवा म्हणल्या यांनी काय उंचे यांची एक तरी काम दाखवा की यांच्या नावावर या बीड जिल्ह्यामध्ये काम झालंय अशा ताई साहेब म्हणल्या ताई साहेब तुमचं नाव जर नात्र्याच्या मतदार यादीत असल तर तुमचं जे गाव म्हणलं जात आहे तुमच्या वडिलांचं आता तुमचं कोणचं आहे मला नाही सांगता यायचं पण त्या नात्रा गावात दवाखान्याला सुद्धा पैसे या पट्ट्याने द्यायचं काम केलं जिल्हा परिषदचं आरोग्य सभापती असताना बघा जाऊन मग तुम्ही कशाला आम्हाला सांगताय म्हणले मी जिल्हा परिषदचं तिकीट तुम्ही जिल्हा परिषद द्यायचा काय संबंध आहे आणि बीड जिल्ह्यातले जिल्हा परिषद एकदा आहे दोनदा आहे तीनदा ताई साहेब तुम्ही एकदा पण बाकी जेवढे तीनदा जिल्हा परिषद आणायचं संधी भाई आप या बजरंग सोनच्या माध्यमातून बीड जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आणायचं काम आपण केलं तुम्ही म्हणता मला दिलं तुम्ही मला काय दिलं या सर्व गोष्टी पोलकोल झाली पाहिजे आणि सर्व गोष्टीचं तुम्ही उत्तर तु तु दिलं पाहिजे मी बोलता बोलता आपल्याला बोललो सांगितलं की बाबा हो तुम्ही कुठ तरी शब्द बोललात कुठल्या समाजाविषयी बोलत या महाराष्ट्रात दिल्लीला झुकवलं एवढं आंदोलन आमच्या मनोज दादा जनंगे पाटलानं महाराष्ट्रात उभं केलं दिल्लीला झुकवायचं काम कुणी करत असेल दिल्ली महाराष्ट्राच्या मुंबईपेक्षा दिल्लीला सुद्धा झोकले एवढा आंदोलन उभं केलं त्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या स्वाभिमानानंतर आदरणीय मनोज दादा पाटील या मराठा समाजाला तरी माझं समर्थन म्हणून सांगितलं तुम्ही सांगितलं नाही सांगितलं पण मी जाहीर या सभेतून आज तुम्हाला सांगतो मी ज्या वेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार होईल त्यावेळेस आदरणीय मनोज दादा पाटील साहेबांची मराठा समाजाविषयीची मागणी असेल तीच मागणी जब मी सभागृहात मांडेल आणि तोच शब्द मी तुम्हाला देण्यासाठी उभारलो आहे आणि त्याच मुद्द्याला घेऊन मी जातोय तुम्ही आम्हाला जातीपातीच म्हणता एक परवा उमेदवाराची कॅसेट व्हायरल झाली सर हेनी एक काय एका उमेदवारला आम्हीच दाखवलाय मी माझ्या सरकारमध्ये तुला महामंडळ देते तुला पै काय आता बाकी बरेच काही गोष्टी आहेत तू आमच्याकडं फॉर्म काढून ये तुम्ही आचारसंहितेचा भंग केला याच्यासाठी प्रशासनाला मी म्हणलोय की उमेदवार आहे या उमेदवाराच प्रशासनाने दखल घेतली पाहिजे आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आता प्रशासन काय करतं माहित नाही बाबा आजच एक गोष्ट माहीत झाली सर्वात जास्त सीसीटीव्ही ग्यावराई भीड आणि माजलगाव विधानसभा मतदार लावायचं काम केलंय जाहीर सभेतून मी सर्वांना कलेक्टर आणि यांना सर्व विनंती करू इच्छितो की तुम्ही परळी सीसीटीव्ही लावा नाही तर आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बरोबर जाऊन खासदार रजनीताई पाटील असतील आमच्या नेत्यांना घेऊन उद्या कलेक्टर ऑफिस मध्ये उपासण करू तुम्ही जर आम्हाला सीसीटीव्ही परळीत नाही लावले तर परळीत लावा या सर्व गोष्टीचा परळीची जनता इकडे आहे खरं आहे ना कारण त्यांना इकडे यायला जागाच नाही ती जरा आम्ही आपल्या बघा तिन्ही बाजून एखाद्या घराला तिन्ही बाजून रस्ता कसा होत आहे तसं झालंय आपलं स्टेज इकडून तेवढेच इकडून तेवढ्या समोर तेवढेच त्याच्यामुळे लोकांचा आवाज आवाजण्याचं काम करायचं जे पाप हे करतायत यांच्या गुंडागिरीला दादागिरीला तुम्ही कधी घाबरू नका आणि परळीकरांना मी झैर सांगतो की तुम्हाला कुठेही काही झालं तरी रात्री बारा वाजता फोन करा दुसऱ्या मिनिटा तुमच्या जवळ येतो बजरंग तुम्हाला सर्वांना वचन देतो आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या तेरा तार दिवस राहिलेत तेरा तारखेला तुमचं आमचं सर्वांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस या माणसा समोरच बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या या बीड जिल्ह्याची सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराज जय राष्ट्रवादी यानंतर बीड जिल्ह्यातील भाजपचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी गेल्या दोन दिवसापासून ठाण मांडून असलेले आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब माझ झाले बर वाजवा आपल्या सर्वांचे आणि देशाचे लाडके नेते आदरणीय पवार साहेब खास या कार्यक्रमासाठी मुद्दाम उपस्थित असणाऱ्या आमच्या भगिनी खासदार रजनीताई पाटील खासदार फौजिया खान आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार बाप्पा सोनवणे ज्यांनी आपला बाणा सोडला नाही स्वाभिमान सोडला नाही ते आमचे राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब भारतामध्ये सगळ्यात उत्तम करोनाच्या काळात ज्यांनी काम केलं ते आमचे राजेश टोपे साहेब खासदार जयसिंग काका गायकवाड आपल्या सर्वांचे लाडके आंबेजोगाईचे हो आमचे सहकारी पृथ्वीराज साठे माजी आमदार राधाकृष्ण उके हो पाटील जीवनराव गोरेसाहेब संदीप क्षीरसागर भूषण सिंह होळकर मेहबूब शेख सक्षना सलगर उषाताई दराडे विजय गवाने सुशिलाताई मोराळे बबनराव गीते दीपक केदार डॉक्टर नरेंद्र काळे ईश्वरराव मुंडे फुलचंद कराड राजेसाहेब देशमुख परमेश्वर सातपुते सुरेश नवले सुधीर धांडे आशा भिसे पूजाताई मोरे अजिंक्य चांदणे मिलिंद आवाड सय्यद सलीम सदामती गुट्टे सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनीनो मी फार वेळ आपल्यात आणि पवार साहेबांच्यात घेणार नाही पण मग आजपासून मी बघतोय एवढी चार्ज आणि उत्साही सभा बीड मध्ये मी आतापर्यंत बघितली तेवढी एवढा मोठा उत्साह आपल्या सगळ्यांच्या मनात आहे दिसेल त्या बाजूने बघेल त्या बाजूने आज या ठिकाणी बजरंग बाप्पा तुमच्या समर्थनासाठी लोक आहेत अगदी तिसऱ्या चौथ्या मजल्यावर माणसं चढून आहेत इकडं प्रत्येक वाहनाच्या टपावर माणसं चढून आहेत बसायला जागा नाही म्हणून उभा राहून मागचे तीन तास आमचे सगळे तरुण लोक या ठिकाणी उभा आहेत बजरंग बाप्पा तुम्ही निवडून आलाय चिंता करू नका प्रभाकर वाघमोडे पक्षात प्रवेश केला त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो महाराष्ट्रामध्ये होळकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला फसवण्याचं काम पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देण्याचं काम करतो असं आश्वासन देणाऱ्यांनी धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसली मराठा समाजालाही वेगळा अनुभव आला नाही तोच अनुभव आला आज महाराष्ट्रामध्ये सगळे समाज अस्थिर झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये पाच वर्षात विकासाचं काम नाही केलं यांनी सगळ्या जाती जातीत भांडणं लावणं संघर्ष करणं ओबीसीच्या संदर्भात वेगळी भूमिका घेऊन त्यांनाही अडचणीत आणण्याचं काम मागच्या काळात झालं महाराष्ट्रात एक समाज राहिला नाही की ज्यांना स्थिरता प्राप्त झाली आज त्याची फळं भारतीय जनता पक्ष भोगतोय आपण सगळ्यांनी थोडस बारकाईनं अभ्यास करा मागच्या चार दिवसात देशाचे पंतप्रधान भाषण काय करतायत देशाचे पंतप्रधान इथं आले इथं आल्यावर पुढचे दहा वर्ष मी काय विकास करणार आहे हे देशाच्या पंतप्रधानांनी सांगणं अभिप्रेत होत पण पंतप्रधानांनी वेगळंच भाषण केलं आठ दिवसापूर्वी साहेबांच्यावर दोन तीनदा भाषण केली गेले लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून संसदेमध्ये देखील राहुल गांधी अडाणी आणि अंबानींच्या विरोधी बोलतायत साखोलीला मी भंडारा गोंदियाला लोकसभेच्या प्रचारासाठी गेलेलो तिथेही ते बोलले पण मोदी साहेबांनी परवा सांगितलं कालच सांगितलं की अडाणी अंबानी यांचं नाव राहुल गांधींनी घ्यायचं बंद केलं ते आजही घेतात कालही घेतात प्रत्येक वेळेला सांगतात की या देशामध्ये मुठभर लोक श्रीमंत झाली या देशातली सगळी बंदरं एकाच माणसाकडे गेली या देशातले सगळे विमानतळ कुणाला वाटण्यात आले या देशातलं मोठं टेंडर असेल तर ते कुणाला देण्याचं पाप करण्यात आलं या देशातला एखादा विमानतळ त्याच्या ताब्यात नसेल तर तो हिसकावून घेऊन त्याला देण्याची व्यवस्था कधी झाली हे सगळं भारताला माहिती आहे आणि म्हणून सगळ्यांचा विरोध आहे ते ठराविक मुडवर लोकांना या देशात श्रीमंत करण्याचा प्रयत्न होतोय त्याला या देशातल्या जनतेचा विरोध आहे महागाईला सामान्य माणसं तोंड देत आहेत बेकारी तर घराघरात भारतातल्या सामान्य माणसाच्या घरात असून तोंड तोंड उघडून उभी आहे सगळ्यांना उद्याची भ्रांत आहे आमच्या मुलाला नोकऱ्या कर, कर माफी करताना खर्च केले आमचं महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात सरकार आलं एकतीस लाख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने आमचं सरकार असताना जवळपास एकोणीस वीस हजार कोटी रुपये खर्च करून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं काम केलं वर्षभरात यांनी काय केलं विजेच्या किमती वाढवल्या खताच्या किमती वाढवल्या यांचं सरकार मागच्या दीड वर्ष आहे या राज्यातले दोन पक्ष फोडण्याच्या पलीकडे मित्रांनो यांनी काय केलं नाही आणि म्हणून याचा प्रायज देण्यासाठी महाराष्ट्रातली आणि देशातली जनता उत्सुक आहे काल परवा सात तारखेला पश्चिम महाराष्ट्रातल्या